स्वाद आणि कुटुंबाचा संगम घेऊन हॉटेल प्राची फॅमिली रेस्टॉरंट अँड बार आता आपल्या सेवेत.
सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजून 35 मिनिटांनी संसद रत्न खासदार माननीय श्री अमोल कोल्हे, लोकप्रिय कार्यसम्राट माजी आमदार माननीय श्री अशोक बापू पवार, सभापती दौंड कृषी उत्पन्न बाजार समिती श्री जीवन भाऊ म्हेत्री, विद्यमान उपसरपंच शिक्रापूर सौ वंदनाताई रमेश भुजबळ यांच्या शुभ हस्ते हा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. चवदार मटन थाळी, स्पेशल चिकन थाळी आणि अप्रतिम फिश थाळी आता मिळणार फक्त एकाच छताखाली. त्यासाठी निमंत्रक श्री धनंजय भाऊ तोडकर, मुख्य संपादक Maharashtra News Live आणि अथर्वराज धनंजय भाऊ तोडकर यांच्या विनंतीला मान देऊन उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित रहा.
आमचा पत्ता: मातोश्री एंटरप्राइज समोर, चाकण, शिक्रापूर रोड, पिंपळे जगताप, चौफुला. स्वाद आणि परिवाराची मेजवानी, हॉटेल प्राची फॅमिली रेस्टॉरंट अँड बार.